माहिती मागवली होती. दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा पर्यंत टोटल दीड लाख विद्यार्थी, एक लाख पंच्याहत्तर हजार बीएड धारक झालेले, त्यांना नोकऱ्या नाहीये. आपण चोवीस हजाराचा मुद्दा घेतो, काही जण आपल्या भगिनी बोलल्या की चोवीस हजाराचा चोवीस हजार भरती व्हायला पाहिजे. चोवीस काय इथे वीस जरी भरती झाली ना तरी आपल्या.
शिक्षक भरती आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. शिक्षक भरती आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? शिक्षक भरती, शिक्षक भरती.
आझाद मैदान या ठिकाणी आलो. विद्यार्थ्यांचा इथं आंदोलन चालू आहे. आपण सरांना विचारा, सर या आंदोलनाबद्दल काय सांगाल तुम्ही?
हे जे आंदोलन आहे हे आंदोलन आम्ही बेरोजगारींच्या विरोधातलं आंदोलन आहे. जे काही आमच्यावरती आठ वर्षापासून अन्याय करते शासन, त्या विरोधातलं हे आंदोलन आहे. आणि आज गेल्या आठ वर्षापासून हे जे मुलं आहेत, बेरोजगार मुलं, ही वाट बघतात की आम्हाला कधी रोजगार मिळेल, आम्ही कधी शिक्षक होऊ. हालाकी हे जे मुलं आहेत हे सर्व मुलं वेल क्वालिफाईड आहेत, डी एड पास झालेत चांगल्या मार्काने, टी ई टी क्वालिफाय झालेत, टेट चांगल्या मार्काने पास झालेत, तरीसुद्धा गुणवत्ता असून हे मुलं आज बेरोजगार रस्त्यावरती फिरतायत.
दोन हजार दहापासून शिक्षक भरती बंद आहे आणि आता सध्या शिक्षण मंत्र्यांना काय आव्हान द्याल तुम्ही?
शिक्षण मंत्र्याने दोन हजार दहापासून ही जी भरती बंद आहे, गेले आठ वर्ष झालेले आहेत ही भरती बंद आहे. मी शिक्षण मंत्र्यांना एवढंच सांगू शकतो की येणार तुम्ही जे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे चोवीस हजार शिक्षक भरतीचं, ते आश्वासन आम्हाला लेखी स्वरूपामध्ये हवं आहे. जर तुम्ही लेखी स्वरूपामध्ये दिलं नाही तर आम्ही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये भगतसिंगच्या विचाराने आणि भगतसिंगच्या मार्गाने सुद्धा लढायला तयार आहोत. आम्ही जेलमध्ये सुद्धा जायला तयार आहोत. आणि आम्ही जे काही तुम्हाला वाटत असेल की आम्ही शांतताप्रिय शिक्षक आहेत, शांत शांतताप्रिय तरुण आहेत, जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही हिंसक मार्गानं या आंदोलनाला वळण लागू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी लक्ष द्यावं, एवढी विनंती मी त्यांना करतो.
आप सर आपलं नाव काय?
मी वैभव गरड, अहमदनगर.
सर, काही नेते आता सध्या तुम्ही जे आंदोलन करताय त्याला पाठिंबा देत आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
विरोधी पक्षाचा तसा पायंडाच असतो की जेव्हा जो विरोधी पक्षामध्ये असतो तर तेव्हा शेतकऱ्याचा प्रश्न असेल किंवा बेरोजगारीचा प्रश्न असेल तो त्यांच्या अजेंड्यावर घेण्याचा प प्रथम कार्यक्रम असतो. सध्या पण आता शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलने निघालीत, त्याचबरोबर त्या शेतकरी आंदोलनानंतर आता बेरोजगारीची खूप मोठे आंदोलने निघू राहिली आहेत. शेतकऱ्याच्या आंदोलनाचे थोडंफार शासनाने त्याची दखल घेतली आणि त्या ठिकाणी जे कर्ज जे आहे ते माफ करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, परंतु सध्या जे बेरोजगारीचे मोठे मोर्चे निघत आहेत ते मात्र शासनाला हाताळण्यामध्ये खूप मोठं अपयश आलेलं आहे. त्यामध्ये पोलीस भरती असेल किंवा राज्यसेवा असेल, त्याचबरोबर शिक्षक भरतीचा गेल्या आठ वर्षापासून कसल्याही प्रकारचा
या, या, या पुढचं म्हणजे पुढचं पाऊल काय असणार आहे आंदोलनाबद्दल तुमचं?
आता जर शासनाने किंवा शिक्षण मंत्री तथा त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी जर या आंदोलनाची दखल जर घेतली नाही तर आम्ही या आंदोलनाला पुढे अजून व्यापक स्वरूप देणार आहोत. त्याचबरोबर हे आंदोलन जरी चिघळण्याचा प्रयत्न कोणी केला किंवा हे हाताळण्याचा प्रयत्न व्यवस्थित जर झाला नाही प्रशासन स्तरावरून किंवा शासन स्तरावरून तर याला वेगळं रूपसुद्धा लागू शकतं. आत्ताच मगर सरांनी सांगितलं की याला भगतसिंग यांचंसुद्धा नेतृत्व कुठेतरी त्या प्रमाणात लाभू शकतंय.
म्हणजे हे जर आंदोलन जर व्यवस्थितरित्या जर हाताळलं नाही गेलं तर ह्याला हिंसक वळण सुद्धा लागेल असं इथले आपले काही कार्यकर्ते सांगत आहेत. काही आपले डी एड झालेले काही आपल्यासोबत भावी पिढीचे शिक्षक आहेत. मॅडम, आपलं नाव काय?
प्राजक्ता गोडसे, सोलापूर.
हा मॅडम, कुठून आलात आपण? सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आलात आणि ह्या आंदोलनामध्ये सामील झालात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आठ वर्ष झालं आम्ही या शिक्षक भरतीची वाट बघत आहोत. सर, दोन हजार तेरा साली टी ई टी झाली. मी स्वतः दोन हजार तेरा साली दोन्ही टी ई टी उत्तीर्ण आहे. आम्ही प्रत्येक वर्षी दोन हजार तेरा सालपासून चार वेळा टी ई टीच्या परीक्षा झाल्या. मी D Ed B Ed M Ed केले आणि आमच्यातले बरेच सारे गुणवत्ताधारक शिक्षक आहेत. आम्ही नेट क्वालिफाय झालो, आम्ही टी ई टी क्वालिफाय झालो, टी आय टीमध्ये पण चांगले मार्क आहेत. पण अशी ही पहिली परीक्षा आहे सर की कोणत्याही जागांचा आकडा माहीत नाही आहे, कशा भरल्या जातील ह्याची काही कल्पना नाही आहे. अशी कोणती सगळी संदिग्ध माहिती असताना आमच्याकडून ही परीक्षा घेतली गेली आहे आणि ऑनलाईन परीक्षा घेतली गेलेली असून दोन महिने झाले तरी, दोन महिने उलटलेले असले तरी पण अजून ह्याचा रिझल्ट जाहीर केलेला नाही आहे.
मॅडम, आपलं नाव आहे?
सीमा भोसले.
कुठून आलात मॅडम?
बुलढाणा, सिंदखेड राजा.
तुम्ही डी एड बी एड झाल्यानंतर चार चार प्र आता तुम्ही हे दिलात, परीक्षा दिलात, त्याबद्दल आता चारही प्रश्न परीक्षा देऊन देऊन सुद्धा तुम्ही आत्तापर्यंत शिक्षक भरती निघाली नाही आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यात पहिल्यांदा मला सांगावंसं वाटेल की आम्ही प्रत्येक पातळीवर खऱ्या उतरलेलो आहोत. शासनानं सगळ्यात पहिल्यांदा टी ई टी घेतली, त्यामध्ये आम्ही सर्वजण पास झालो. त्यानंतर अभियोग्यता घेतली, त्यामध्ये आम्ही सर्वजण पास झालो. परंतु ज्यासाठी हे सगळं काही केलेलं आहे ती गोष्ट केलीच नाही अजून. शासनानं हे सगळं शिक्षक भरतीसाठी केलेलं आहे आणि ती शिक्षक भरती नाहीये. बऱ्याच गावांमध्ये मुलांना शिकवायला शिक्षक नाहीये. दोन दोन क्लास एक एक शिक्षक सांभाळतोय आणि त्या दोनही क्लासला तो व्यवस्थित शिकवत नाही. विनोद तावडे म्हणतात की शिक्षणाच्या सर्व नाड्या, विकासाच्या सर्व नाड्या शिक्षकाच्या हातामध्ये. मग आज जर शिक्षकच मुलांना शिकवत नाहीये तर तुम्ही शैक्षणिक महाराष्ट्र कसा करणार आहात? त्यासाठी तुम्हाला शिक्षक हवेत, मुलांवर संस्कार करण्यासाठी शिक्षक हवेत. दुसरी गोष्ट, मी खरंच त्यांना त्यांच्या या गोष्टीचं कौतुक करेल, कारण शिक्षक असताना मला चांगल्याला चांगलं म्हटलं गेलं पाहिजे. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे परीक्षा घेतली ज्याच्यामध्ये कसलाही घोळ केलेला नाहीये किंवा आताही समोर ते करू शकत नाही कारण ऑनलाईन आहेत. कुणी दोन अडीच लाख देऊन त्यांना आता त्याच्यामध्ये बदल करू शकत नाही. म्हणून माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की एवढं सगळं चांगलं केलंय तर आता त्याच्यामध्ये छोटासा मिठाचा खडा टाकून ते नासवू नये. आणि आम्हालाही
जर जर तुमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर विनोद तावडे यांना काय आवाहन कराल तुम्ही?
मी त्यांना आव्हान करेल की त्यांनी कृपया शिक्षण मंत्री या नात्यानं आणि एखाद्या मुलाचा बाप या नात्यानं शिक्षक भरती करावी, कारण त्यांचाही मुलगा शाळेमध्ये जात असेल, त्यालाही शिकवायला शिक्षक असेल. दुसरी गोष्ट, त्यांनी हे लक्षात घ्यावं की जास्त पगार असणारे लोक इंग्लिश मीडियमला शिकू शकतात, परंतु ज्यांचा पगार जेमतेम आहे, शेतकऱ्यांची मुलं आहे, त्यांना कुठे शिकवणार आहोत? जर त्यांनी आज शिक्षक भरती केली नाही तर उद्या नासालाही सायंटिस्ट मिळणार नाही, दुष्काळ पडेल या ठिकाणी डॉक्टरांचा, इंजिनियरांचा, आणि ही शासन व्यवस्था ठप्प होईल.
आपण आताच भावी पिढीचे शिक्षक आपल्यासमोर होते, त्यांनी आता सांगितलेलं आहे की शिक्षण भरती कुठेतरी ठप्प झालेली आहे असं आपल्याला दिसून येत आहे. कमलाकर सूर्यवंशी सोबत मी विवेक कांबळे, महाराष्ट्र व्हॉईस वेब न्यूज, मुंबई.